फौजदारचौडी पोलीस स्टेशन विषय बेपत्ता इसमाचा शोध होण्याकामी माहिती प्रसारित होण्याबाबत. यात हकीकत अशी की यातील बेपत्ता मुलगा नामे अथर्व संजय सोलवणकर, वयवर्ष सोळा, राहता दमानी नगर, पावन गणपतीजवळ, जावळे यांच्या घरी भाड्याने, सोलापूर. हा त्यांच्या मित्र युवाला भेटून येतो असे सांगून आई सौ ज्योती सोलवणकर यांना सांगून सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास राहत्या घरी येथून गेला असता तो दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत घरी परत आला नसल्याने वडिलांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर आठशे अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम दोन हजार तेवीसचे कलम एकशे सदोतीस दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेपत्ता मुलाचे वर्णन. नाव अथर्व संजय सोलवणकर, वयवर्ष सोळा, राहता दमानी नगर, पावन गणपतीजवळ, सोलापूर. वयवर्ष सोळा, उंची एकशे अडुसष्ट सेमी, रंग सावळा, शारीरिक बांधा सडपातळ, केस पांढरे व शर्ट जीन्स व पॅन्ट. तरी वरील वर्णाचे बेपत्ता मुलाचे अथर्व संजय सोलवणकर, वयवर्ष सोळा, दमानीनगर येथे पावन गणपती, जावळे यांच्या घरी भाड्याने, सोलापूर यांचा सोलापूर व तसेच आजूबाजूच्या परिसरामध्ये शोध होण्याकामी सदरची शोधपत्रिका सोलापूर शहर सर्व पोलीस ठाणे ग्रुपवर माहिती प्रसारित होण्यास विनंती आहे. मिळून आल्यास फौजदारचौडी पोलीस स्टेशन येथे संपर्क करावा.